बातमी नाशिकमधून समोर येते. टोळक्यानं घरात घुसून तरुणाची हत्या केली आहे. नाशिकच्या सिन्नर परिसरामधली ही घटना आहे. प्रवीण कांडाळकर असं मृत तरुणाचं नाव आहे. नाशिकच्या ग्रामीण पोलिसांच्या वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे. टोळक्यानं तरुणाच्या घरात घुसून घराचे दरवाजे तोडून कोयता, कुऱ्हाड, तलवार आणि चॉपरनं हल्ला केलाय. पूर्व वैमनस्यातून हे हत्याकांड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, टोळक्यानं घरात शिरून या तरुणाची हत्या केली आहे, काय नेमकं प्रकरण?
नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या वावी परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. प्रवीण घरात असताना त्याच्यावरती घरात घुसून एका टोळक्याने हल्ला केला. या संपूर्ण घटनेमध्ये या तरुणाचा मृत्यू झालेला आहे आणि पूर्व वैमनस्य ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी या सगळ्या संदर्भात वावी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक चौकशी पोलीस करताना बघायला मिळेल.
निश्चित, त्यामुळे पोलिसांच्या चौकशीअंती आणखी काय मोठा उलगडा होतोय पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.